हरिभक्तपरायण पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांना चांगले आरोग्य व दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य करवीर पीठ कोल्हापूर यांनी केली. ज्ञानेश योग आश्रम यांच्या वतीनं डोंगरगण येथे आयोजित परमपूज्य गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. श्री क्षेत्र देवगडचे भास्करगिरी महाराज, श्री क्षेत्र सराला बेटचे महंत श्री रामगिरीजी महाराज, श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री, श्री क्षेत्र नाशिकचे महंत रामकृष्ण महाराज लहवितकर, स्वागताध्यक्ष माननीय आमदार शिवाजीराव कर्डिले, माननीय आमदार पांडुरंग अभंग, ज्ञानेश्वर माऊली कराळे, डॉक्टर मते, ॲडव्होकेट सुभाष काकडे आदी मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना शंकराचार्य म्हणाले की गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले शास्त्री यांनी डोंगरगणसारख्या ओसाड रानावर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत योग आणि वेदांताची शिकवण देण्यासाठी ज्ञानेश योग आश्रमाची स्थापना केली. धर्म, परंपरा, संस्कृती, अध्यात्म टिकवण्याचं काम केलं आणि त्यासाठी आपल्या आयुष्याची 75 वर्षे खर्च केली. त्याबद्दल त्यांची कृतज्ञता म्हणून आपण सर्वांनी त्यांच्या अमृत महोत्सव सोहळ्याचं आयोजन केलं, ही अत्यंत स्तुत्य बाब आहे. ज्याप्रमाणे उंदीर कुठल्याही गोष्टी कुरतडतो, त्याप्रमाणे माणूस स्वतःच स्वतःच्या आयुष्याला कुरतडतो आणि स्वतःचं आयुष्य कमी करतो. वाद घालणे, मानपानाची अपेक्षा ठेवणे, रागावणे, स्वतःची प्रशंसा करून घेणे, मित्रद्रोह व अत्याग या 6 गोष्टींमुळे माणसांचा नाश होतो. म्हणून मनुष्याच्या या 6 गोष्टींपासून दूर राहिले पाहिजे, असेही ते म्हणाले.
अमृत महोत्सव म्हणजे कितव्या वर्षाचा काल हा आपल्याला लक्षात आला असेल. 75 वर्ष वयाला झालेली आहे. अजूनही क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर बाबांना शतक गाठायचं आहे. ते पहिल्यांदाच देवाकडे प्रार्थना करू आणि या ठिकाणी आपण पुढच्या विषयाला सुरू करू. विषय काय आहे? एक प्रसंग आहे, महाभारतातला प्रसंग आहे. यामध्ये धृतराष्ट्र हा आपल्या संजयाला पांडवांच्याकडे पाठवतोय. 14 वर्ष वनवास झालेला आहे आणि झाल्यानंतर तो त्यांना पाठवतोय आणि संजयाला सांगतोय की आता तू पांडवांना भेट आणि पांडवांना सांग की आता तुम्हाला 14 वर्ष याची सवय लागलेली आहे, आता कशाला राज्य मागता, म्हणजे एवढं मोठं युद्ध सगळं टळून जाईल. त्यावेळेला संजय निरोप घेऊन येतो, पण रात्रीची वेळ असती, गोपालकृष्ण त्याला रस्त्यातच भेटतो आणि कृष्ण त्याला म्हणतोय चल, सगळे त्याला तंबू दाखवून आणतो की आमची युद्धाची तयारी कशी झालेली आहे.
रामगिरी महाराज म्हणाले की जंगले महाराजांनी आपल्या आयुष्यात शुद्ध परमार्थ केला, ब्रह्मज्ञान व अध्यात्माचं काम करून समाज जोडला, समाजाला मार्गदर्शन केलं व सन्मार्गाला लावलं. आयुष्यात कुणालाही धन, द्रव्य, संपत्ती, प्रतिष्ठा, ज्ञान प्राप्त करता येते, मात्र आपल्या जवळील ज्ञान दुसऱ्याला देऊन त्याला उपदेश करून इतरांचं जीवन कृतार्थ करणं हे फार थोड्या लोकांना जमतं.
त्यांनी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जे कार्य केलेलं आहे, हजारो विद्यार्थी त्यांनी तयार केलेत.
आणि ब्रह्मचर्य जीवन व्यतीत करून शुद्ध परमार्थ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तुकोबाराय सांगतात, प्रवृत्ती निवृत्तीचे आटोन या भाग, उतरले चांग रसायन, ज्ञानाग्नी हुताशी कळसिले ओजा, आत्मसिद्धी काजा लागोनिया. ब्रह्मी ब्रह्म रस सिद्ध झाला पाक, घेतला रुचक प्रतिती मुखे, आरोग्यता तुका पावला अष्टांगी, रंगलया रंगी निजात्मरंगी. सार जे आहेत, प्रवृत्ती निवृत्तीचे आटोनिया भाग, उतरले चांग रसायन, जे रसायन आहेत, जे भक्ती रसायन आहेत, ते त्यांनी आपल्या जीवनामध्ये उतरवलं. ज्ञानरूपी अग्नीने जे तापवलं, ज्ञानाग्नी हुताशी कळसिले ओजा, आत्मसिद्धी काजा लागोनिया. आणि त्यातून प्राप्त जो रस आहे, ब्रह्मे ब्रह्म रस सिद्ध झाला पाक, हा तयार झालेला पाक आहे. आणि या प्रतिती मुखाने घेतला रुचक प्रतिती मुखे. आणि अशा प्रकारे ब्रह्मज्ञानाचं, अध्यात्माचं आणि प्राप्त झालेलं ज्ञान देण्याचं कार्य आणि आपण आपल्या जीवनामध्ये जे केलं, त्यातून हा जो समाज जोडला.
जंगले महाराज शास्त्री यांनी निरपेक्ष भावनेनं हे काम केलं, त्यामागे त्यांची तपस्या, त्याग व कठोर परिश्रम आहे. भास्करगिरी महाराजांनी सांगितलं की देशाचा अमृत महोत्सव आणि जंगले महाराज शास्त्री यांचा अमृत महोत्सव या दोन्ही गोष्टी एकाच वेळी आल्या, हा एक दुग्ध शर्करा योग आहे असं मी मानतो. जेव्हा दोन पवित्र नद्यांचा संगम होतो तेव्हा तिथे एक नदी लुप्त होत असते. हा कार्यक्रम भगवंतानेच आपल्याकडून करून घेतला असे मी मानतो. शास्त्रीजींचे निरपेक्ष जीवन, समर्पण, ज्ञान आणि भक्ती देऊन सर्व समाजाला समाधान प्राप्त करून देणाऱ्या भक्ताचा सन्मान सोहळा व्हावा अशी भगवंताची इच्छा निर्माण झाली. म्हणूनच त्याने आपल्या लीलांनी, संदेशांनी पूजा केली. या निमित्ताने सर्व संत महंत या ठिकाणी आले. सर्व संत आणि भक्तांच्या अंतःकरणात ईश्वराने जागृती निर्माण केली, त्यामुळे हा सोहळा पार पडतोय. शास्त्रींनी कष्ट आणि त्यागातून जीवन व्यतीत केलं, त्यामागे गुरुवर्य हरिभाऊ पाटील महाराज यांचा कृपा आशीर्वाद आहे. आपल्या विद्यार्जनातून त्यांनी माणसे घडवण्याचं काम केलं असेही ते म्हणाले.
अमृत योग अमृत तत्वाचा हे वाक्य आपल्या कार्यक्रम पत्रिकेवरच लिहिलेलं आहे. आजचा हा जो अमृत महोत्सव आपण सर्व भक्तगण आणि सर्व संत महंत यांच्या उपस्थितीमध्ये परमपूजनीय वंदनीय गुरुवर्य शास्त्रीजी महाराज यांचा हा 75वा अमृत महोत्सव आपण अतिशय भक्तिभावाने साजरा करून आलेलो आहोत. देशाचा अमृतकाल आणि श्री महाराजांचाही अमृतकाल असा हा दुहेरी योग आलेला आहे. जिथे दोन नद्यांचा संगम असते तिथे एक नदी गुप्त असते. तसं ह्या दोन्ही अमृत महोत्सवामध्ये समाज जीवनामध्ये जे भक्तितत्व उतरलेलं आहे त्याचाही संगम इथं झालेला आहे.
महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांनी सांगितलं की जंगले महाराज शास्त्री यांनी स्वतः परमार्थ केला आणि समाजाकडूनही परमार्थ करून घेतला. थोरांची कृपादृष्टी ही आपली सुरक्षा कवच असते असे मी मानतो. शास्त्रीजींना उदंड आयुष्य, दीर्घ आरोग्य व ऐश्वर प्राप्त व्हावं अशी मी भगवंतचरणी प्रार्थना करतो, असेही ते म्हणाले. यावेळी रामकृष्ण महाराज लहवितकर, माजी आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी आमदार पांडुरंग अभंग व हरिभक्तपरायण जंगले महाराज शास्त्री यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि म्हणून आज एक धर्ममूर्ती, एक शांतिब्रह्ममूर्ती आपल्या मला आशीर्वाद देण्याकरता आणि माझ्यावर खूप प्रेम करतात. मी त्यांना बोलतो कधी मधी, कधी मधी बोलतो, म्हणजे बऱ्याच वेळा मीच जास्त बोलतो, तिथे मान्य करतात, ते ओळखून घेतात. आम्ही त्या प्रवरा संगमला कार्यक्रम होता आणि ते काहीतरी ते साऊंडचं खूप वाकडं तिकडं चाललं, तो निवांत बसला होता हवा खात, ते शिट्ट्या माहीत होतं, मी ते माहीत घेतलं, ए कमी कर म्हटलं. त्यांनी ओळखलं, काहीतरी गाडी राग होती, तिने लगेच माईक घेतला, म्हणजे मी पहिला बोलतो, म्हणजे मी पहिला. तर ते माझ्यावर खूप प्रेम करतात, माझ्या त्यांच्यावर खूप प्रेम आहे. आणि बाबा माझ्यावरती पहिल्यापासून खूप प्रेम करीत आले आहेत आणि ते आज मला आशीर्वाद देण्याकरता आलेत. आपला कार्यक्रम भरून निघाला. मी आत्तापर्यंत जे जे कार्यक्रम केलेत त्या त्या कार्यक्रमामध्ये गुरुवारी भास्करगिरी महाराजांची उपस्थिती नाही असं कधीच नाही झालं. माझा छोटा आश्रम होता तेव्हापासून बाबांनी पहिल्यापासून मला खूप आशीर्वाद दिले. प्रत्येक खूप छोटा एका खोलीत सुद्धा एक खोलीचा आश्रम होता तेव्हापासून यायचं, मार्गदर्शन करायचं, असं करा तसं करा हे करा. आणि म्हणून पाहिलं चातुर्मास राहत होतो त्या काळात त्यांच्या मठातच राहत होतो. म्हणजे माझी कडक भूमिका त्यांनी स्वीकारून समजून मला पहिल्यापासून त्यांनी खूप चांगल्यापैकी आश्रय दिला. आज ते मला आशीर्वाद या ठिकाणी आलेत. मी त्यांना नेहमी अशी प्रार्थना करतो, असे आशीर्वाद द्या, तुमच्या कृपा आशीर्वाद असतील तर असाच आश्रम चांगला चालणार आहे. असो. आणि दुसरे हरिभक्तपरायण आत्ताच तुम्ही पाहिलं.
ईश्वराच्या कृपेने, ईश्वराच्या त्या आशीर्वादाने आपल्याला माहित आहे का ही घडण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. जसं आता महाराजांनी उल्लेख केला तर कर्डिले साहेबांनी फार मोठं योगदान दिलं. महाराज, मी काय कुठल्या प्रकारचं योगदान दिलं नाही. कदाचित मला स्वतः परमेश्वराचीच इच्छा असेल का आपल्या हातून घडून घ्यावं म्हणून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी ही घडण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. मला असं वाटतं का मी माझ्या स्वतःचा भाग्य असं समजतो का मला इथं त्या ठिकाणी येता आलं, सहभागी होता आलं.
आणि तुम्ही केलेलं त्या ठिकाणी परमार्थाच्या मध्ये मला त्या योगदान देण्याची संधी मिळाली. मी माझं आयुष्याचं भाग्य म्हणण्याचा हरकत होणार नाही. आपण म्हणले का आता कालपर्यंत काय कर्डिले साहेब माझे शिष्य नव्हते, ही गोष्ट बरोबर आहे. मी महाराजात राहतो, महाराजाचा त्या ठिकाणी सगळ्या गोष्टीची सेवा करतो, महाराजाच्या त्या ठिकाणी सगळ्या एकमेकाच्या मदत करण्याचं काम करतो.
कार्यक्रमास राज्यभरातील संत महंत महाराज मंडळी तसेच भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, Mahanagar News Bureau, Ahmednagar.